नमस्कार. Parent Academy इंडिया या भूषण शुक्ल आणि प्रसाद शिरगावकर या दोन मित्रांनी सुरू केलेल्या पालकत्वाच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर आम्ही आता बावीस हजार सबस्क्रायबर्सच्या पलीकडे गेलेलो आहोत. तुम्हीच तुमच्या मित्रमंडळींना सांगता आहात, आमच्याबद्दल माहिती देता आहात, त्यामुळे कुठल्याही प्रकारची जाहिरात न करता आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळते आहे. तुम्ही ज्या कॉमेंट्स लिहिता त्या आम्ही वाचतो, त्यातले जे प्रश्न लिहिता तेही वाचतो आणि त्यातला सर्वात ज्वलंत प्रश्न जो आहे त्याचं उत्तर देण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. स्क्रीन टाईमचं काय करायचं हा एक भला मोठा प्रश्न सारखा सगळे पालक विचारतायत. हा प्रश्न कॉम्प्लिकेटेड आहे आणि कॉम्प्लेक्ससुद्धा आहे, कारण तुम्ही मी ठरवतो त्या आपल्या घरातल्या होणाऱ्या घटनांपलीकडे जे प्रचंड मोठं आणि ताकदवान जग आहे ते सतत घरात घुसून आपल्या मुलांच्या डोक्यावर काहीतरी परिणाम करत असतं. त्याचा स्क्रीन टाईम हा एक फार मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तुकड्या तुकड्यांमध्ये शोधावं लागणार आहे. पहिला तुकडा जो आहे तो मी आज घेतो आहे सोडवायला. वय वर्ष शून्य ते सहा या वयोगटातल्या मुलांच्या स्क्रीन टाईमचं काय करायचं इथपासून आपण हा प्रश्न सोडवायला सुरुवात करू. हा वयोगट मी का निवडला? कारण डॉक्टर म्हणून मला हे पक्कं माहिती आहे की एखादा प्रश्न खूप मोठा झाल्यावर तो सोडवण्यासाठी करावी लागणारी मेहनत आणि त्याच्यातनं मिळणारं यश ह्याचं प्रमाण फार व्यस्त असतं. चांगला डॉक्टर हा प्रश्न कुठून येतो आहे ते शोधून तो सुरू व्हायच्या आधीच बंद करायचा प्रयत्न करतो, ज्याला आपण प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअर म्हणतो, किंवा तो लवकरात लवकर ओळखून थोडक्या उपायामध्ये कसा बरा होईल हे बघतो. नाहीतर तो प्रश्न ज्या वातावरणात आहे, म्हणजे आता उदाहरणार्थ स्क्रीन टाईमचा प्रॉब्लेम हा जो घरामध्ये होतो आहे, ते आईवडिलांनाच एम्पावर करणं, आईवडिलांनाच हा प्रश्न घरामध्ये त्या वयातच सोडवण्याची साधनं देणं ही चांगली डॉक्टरी झाली. त्याच्यामुळे एकतर प्रिव्हेन्शन किंवा अर्ली डिटेक्शन किंवा early treatment through the system हा त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे शून्य ते सहा वयोगटाची जी मुलं आहेत तिथून आपण सुरुवात करूया, कारण या वयोगटामध्ये जर हा प्रॉब्लेम आपण सोडवला तर पुढचा सगळा गोंधळ वाचतो आणि अख्खा समाज वाचू शकतो. तर तुम्ही बघितलं असेल की सर्व प्रकारच्या संघटना ज्या आहेत, डॉक्टरांच्या ज्या वैद्यकीय संघटना आहेत, त्यांनी आणि जागतिक आरोग्य संघटनेनी म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी अगदी स्वच्छपणे सांगितलेलं आहे की पहिली दोन ते तीन वर्ष मुलाच्या डोळ्यासमोर कुठलाही स्क्रीन आणू नका.
पण हाच एक नियम आहे जो सर्व पालक अगदी धुडकावून लावतात. तान्हं बाळ त्याच्या पाळण्यात पडलेलं आहे, त्याच्यावरती ते मोबाईल फिरतं आहे, त्याच्यात सुद्धा आता स्क्रीन लावायला लोकांनी सुरुवात केली आहे. त्याच्यामुळे पहिला टप्पा हा आहे की मुलांच्या हातात त्यांच्या डोळ्यासमोर स्क्रीन देऊ नका. तुम्ही म्हणाल डॉक्टर काय तुम्ही सांगता, असं कुठे असतं का? मान्य आहे, तुमची मुलं तीन वर्षाची असतील तरीही ती स्क्रीनला ॲडिक्ट झालेली असायची शक्यता आहे. युज्वली स्क्रीन का हातात दिला जातो की एक म्हणजे जेवताना समोर काहीतरी पाहिजे, कारण आपल्याच मुलांना आपण भलवायची कला ही आपण अदृश्य करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे ते स्क्रीन समोर लावायचा, ते पोरगा ॲ करून त्या स्क्रीनकडे बघत असतं आणि मग आपण त्या गुहेमध्ये अन्न ढकलत राहायचं. या प्रकारे मुलांना खायची सवय लागते. त्यामुळे मुलांचं चवीचं भान जातं, ते फक्त गिळायला शिकतात, ते चावत सुद्धा नाहीत. आणि मग हे मूल चावत नाही म्हणून प्रत्येक गोष्ट मिक्सरमध्ये करून किंवा अगदी सरबरीत करून किंवा अगदी मऊ करून भरवायला सुरुवात होते. त्यामुळे मुलांचं चावणं कमी किंवा कधी कधी पूर्ण बंद होऊन जातं, ते फक्त गिळायला शिकतात, चवीचं भान जातं, टेक्स्चरचं भान जातं आणि जन्मभराचे खायचे प्रॉब्लेम आपण मुलांसाठी क्रिएट करून ठेवतो की विमनस्क अवस्थेमध्ये खात राहणं ह्याचा आयुष्यातला जो सर्वात मोठा धोका आहे, ओबेसिटी, अतिवजन वाढ, ह्याचे पायाभरणी आपण त्या वयामध्ये करून ठेवतो. त्यामुळे मुलांनी कमी खाल्लं तरी चालेल, पण ते व्यवस्थित भान असून खाल्लं पाहिजे, हा पहिला आग्रह. त्यामुळे आयांनो, आजांनो, बाबांनो आणि आजोबांनो, मुलांना खिडकीपाशी घेऊन बसा. मूल खिडकीकडे बघतंय, तुम्ही खिडकीतून बाहेर आणि मुलाकडे पण बघता आहात आणि गप्पा मारत मारत भरवता आहात, इथूनच खाण्याची सुरुवात करा. ही सवय आत्ताच लागणं गरजेचं आहे, स्क्रीन बाजूला ठेवणं गरजेचं आहे. मूल कदाचित तमाशा करेल, चार दिवस कमी खाईल, घाबरू नका. चार दिवस कमी खाल्ल्याने आपल्या मुलांचं काही नुकसान होत नाही. लगेच पॅनिक होऊन समोर स्क्रीन ठेवून परत बदाबदा भरवायला सुरुवात करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे खाण्याच्या बाबतीतला स्क्रीन हा पहिला स्क्रीन. दुसरा स्क्रीन जो आहे तो म्हणजे घरात सगळेजण स्क्रीन घेऊन बसलेले आहेत, मुलाशी खेळायला कोणी नाही तर मुलालाही स्क्रीन पुढे ठेवणे किंवा त्याच्या हातात स्क्रीन देणे हा दुसरा स्क्रीन. तीन वर्षाचं मूल होईपर्यंत कृपया हे भान असू दे की त्या मुलाला खेळवणे, त्याची एंटरटेनमेंट करणे ही आपली जबाबदारी आहे. जी कुठली व्यक्ती घरात असेल त्यांनी ती जबाबदारी घ्यावी, हे त्यातलं महत्त्वाचं. मुलांना त्या प्रकारची हाताने खेळता येणारी खेळणी आणून द्या, लाकडी खेळणी आणून द्या, दणकट खेळणी आणून द्या, त्याचा मुलांना खूप उपयोग होईल. तिसरं जे कारण आहे ज्याच्यासाठी आईवडील वापरतात ते म्हणजे आम्ही काहीतरी करत असतो आणि पोर भुणभुण करतंय तर त्याच्या हातात स्क्रीन दिला जातो. एक लक्षात घ्या की तुमच्या सतत बरोबर असणे हा मुलांचा स्थायी भाव आहे, त्यामुळे ती तुमच्याबरोबर असणारच आहेत. तर तुम्ही जे काय करता त्याच्यात त्यांना निदान त्या वयात तरी सहभागी करून घ्यायला सुरुवात करा.
तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट ज्याच्यात अनेक पालक सांगतात की इतर मुलं स्क्रीन घेऊन बसलेले असतात, मग आमचं मूल स्क्रीन मागतं. तर अशा वेळी इतर मुलं म्हणजे हा जो छोटा गट आहे सहा वर्षापर्यंतच्या मुलांचा, ती सगळी आपलीच माणसं आहेत. आयदर ते तुमच्या सोसायटीतली तुमच्याबरोबरची लोकं आहेत, तुमच्या नातेवाईक आहेत किंवा तुमच्या घरचे आहेत. तर तिथे त्या पालकांशी बोला, त्या मुलांशी बोला आणि त्यांना तिथेच स्क्रीनपासून परावृत्त करायचा प्रयत्न करा, फिजिकल खेळायला द्या. पण अर्थात कुठला ना कुठला स्क्रीन घरात असणार आहे, तो मुलाला बघावा लागणार आहे. तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची घ्यायची काळजी म्हणजे हा स्क्रीन जितका मोठा तितका धोका कमी. त्याच्यामुळे फोन मुलाच्या हातात देणे किंवा टॅब मुलाच्या हातात देणे हे चूक आहे. त्यांना त्यांचीच यूट्यूब मोठ्या स्क्रीनवर बघू दे, म्हणजे ते त्याच्यापासून सहा फूट लांब असतील. इथे जे पटकन स्वाईप आणि टॅपवाल्या गोष्टींनी त्या ॲडिक्शन वाढत राहतं ते कमी व्हायला मदत होईल. कारण टी व्हीवरचं चॅनल चेंज करणे, टी व्हीवरची यूट्यूबमधलं गाणं बदलणे, हवं ते गाणं शोधणे, ह्याच्यामध्ये त्यांना सुरुवातीला तरी ॲडल्टची मदत घ्यावी लागते आणि काय चाललं आहे ह्याचं तुम्हाला भान राहतं. त्यामुळे मुलांना हातात टॅब देऊन सोडून दिली असं करू नका. मोठ्या स्क्रीनवर सुद्धा जेव्हा ते बघता आहेत तेव्हा पंधरा ते वीस मिनिटाचा टायमर लावा. वीस मिनिटांनी ते आपोआप बंद होणार आहे याची तुमच्या सगळ्यांच्या टी व्हीमध्ये सोय आहे. तो टायमर शोधून काढा, तो कसा वापरायचा ते शिका आणि वापरायला सुरुवात करा. कारण टी व्ही लावून देणं आणि तेव्हा वीस मिनिटाची मुलाकडनं शपथ घेणं हे सर्वात सोपं काम आहे, पण तो विसाव्या मिनिटाला बंद करणं हे फार कर्मकठीण आहे. हे पालकांना जमत नाही आणि तिथून ॲडिक्शनची सुरुवात होते, कारण मुलं तमाशा करतात. त्यामुळे ऑटोमॅटिक टायमर लावून ते विसाव्या मिनिटाला हातातलं आणि समोरचं इन्स्ट्रुमेंट बंद होईल याची शंभर टक्के खात्री करा, त्या प्रकारे वापरायला सुरुवात करा. शेवटचा प्रश्न असा आहे की बऱ्याचशा आईवडिलांना असं वाटतं की इंटरनेट, यूट्यूब किंवा ते मूल जे काय स्क्रीनवर बघता आहे तो शैक्षणिक मामला आहे. मग ते त्याच्यावर त्यांना एबीसीडीची आणि नंबर्सची गाणी दाखवतात, कलर्सच्या नावांची गाणी दाखवतात, या सर्व गाण्या गोष्टी दाखवतात आणि त्यांना वाटतं की यातनं माझ्या मुलाचं शिक्षण चाललेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्या की सतत जर इतक्या प्रमाणात तुम्हाला एंटरटेनमेंट मुलाची करावी लागत असेल, करमणूक करावी लागत असेल, तर तुम्ही स्वतःसाठी फार मोठा खड्डा खणता आहात. कारण या लेवलची एंटरटेनमेंट ही आयुष्यभर चालू राहू शकत नाही. शाळेमध्ये टीचर काही तुम्हाला डान्स नाही करून दाखवणार आहेत, ते फक्त फळ्यावर शिकवणार आहेत, कदाचित व्हिडिओ दाखवणार आहेत आणि घरी बसून वही पुस्तक कागद पेन घेऊन ते सोडवावं लागणार आहे, लिहावं लागणार आहे. तिथे कुठलीही एंटरटेनमेंट नसणार आहे. त्यामुळे ही सततची मुलांची एंटरटेनमेंट आपण करतच राहिली पाहिजे. हा जो अनेक पालकांनी स्वतःच्या डोक्यावर एक दगड बांधून घेतलेला आहे तो कृपया उतरवून खाली ठेवा. बोर होणं हे ठीक आहे, कंटाळणं हे ठीक आहे, त्यामुळे थोडं वैतागणं आणि नसते उपद्व्याप करणं पोरांनी हेही ठीक आहे. मुलांना जर तुम्ही बोर होण्याचाही अनुभव या वयापासून दिलात तर तुमचे पुढचे अनेक प्रॉब्लेम वाचणार आहेत. त्यामुळे शून्य ते सहा वयोगटाच्या मुलांसाठी पहिली तीन वर्ष स्क्रीन बंद करा. दिलेला असेल तर तो अजूनही बंद करायची तुमच्या हातात ताकद आहे, कारण मूल खूप छोटा आहे. त्यांच्या तमाशांना घाबरू नका. तीन ते सहा वर्षाच्या वयोगटातल्या मुलांचा तमाशासुद्धा खूप भीतीदायक किंवा टोकाच्या लेव्हलला जात नाही. काळजी करू नका, तुमच्याच्याने ते मॅनेज होतील. थोडी हिंमत दाखवा. पंधरा ते वीस मिनिटात ऑटोमॅटिकली बंद होईल अशाच प्रकारे गोष्टी लावा. अजून एक एपिसोड, अजून एक एपिसोड, अजून एक व्हिडिओ, अजून एक व्हिडिओ, असं कृपया या सापळ्यामध्ये आत्ता अडकू नका, कधीच अडकू नका. आणि तू मला स्क्रीन दिला नाही तर मी जेवणार नाही, किंवा तू मला स्क्रीन दिला नाही तर मी तुला त्रास देईल, हे जे ब्लॅकमेल आहे हे त्या ब्लॅकमेलकडे दुर्लक्ष करून हाणून पाडा. पोटातली भूक आणि येणारा कंटाळा हे माणसाला व्यवस्थित रस्ते दाखवतं आणि व्यवस्थित ॲडजस्ट करायला शिकवतं. त्यामुळे न घाबरता या वयामध्येच ताबडतोब स्क्रीनचा ताबा घ्या. शून्य ते तीन मधला तीन मधला स्क्रीन बंद करा, तीन ते सहा मधला स्क्रीन कंट्रोलमध्ये आणा, तरच तुमची मुलं पुढे जेव्हा मोठी होतील तेव्हा स्क्रीन टाईमचे खूप मोठे प्रॉब्लेम क्रिएट होणार नाहीत. आणि एक महत्त्वाची गोष्ट, मुलांसाठी यूट्यूब किड्स म्हणून एक सेफ यूट्यूबचं वेगळं चॅनल आहे की जिथे चुकीच्या गोष्टी मुलांसमोर येत नाहीत. तर जेव्हा छोट्या मुलांना यूट्यूब देता आहात किंवा अशा गोष्टी देता आहात तेव्हा त्या त्यांच्यासाठी योग्य आहेत, मुलांसाठीचीच ॲप त्याच्यात वापरली जात आहेत याचं भान ठेवा आणि तेच द्या. मोठ्या माणसाचा फोन मुलाच्या हातात एंटरटेनमेंट म्हणून कृपया देऊ नका. या चुका आयुष्यभर भयंकर महागात पडतील. कृपया तुमच्या छोट्यांची काळजी घ्या, त्यांना सुरक्षित ठेवा आणि त्यांना थोडा कंटाळा, थोडा बोर्डम, थोडी चिडचिड ही स्वतःचे स्वतः पचवायला शिकवूया. धन्यवाद.